अमरावती जिल्ह्यातील विविध भागातील वीज वितरणासाठी वापरल्या जाणाऱ्या अॅल्युमिनियम वायर आणि शेतकऱ्यांच्या बोरवेलमध्ये केबल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात अमरावती ग्रामीण पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. या कारवाईत बारा आरोपींना अटक करण्यात आली असून सुमारे सत्त्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींकडून दर्यापूरसह खल्लार, खोलापूर, कुऱ्हा परिसरातील गुन्हे उघडकीस आले आहे. ही कारवाई अमरावती ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पार पडली. दर्यापूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नितीन इंगोले यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली. माहितीनुसार नितीन धोर यांच्या तक्रारीवरून गायवाड ते माहुली दांडे रोडवर एकतीस पॉईंट पाच किमी अॅल्युमिनियम वायरपैकी बारा पॉईंट पाच किमी वायर किंमत पाच लाख सव्वीस हजार चोरी गेल्याची नोंद आहे. तर खल्लारमधून शेतकरी सुभाष सोळंके यांच्या पन्नास फुटी केबलची चोरी तसेच सावंगा येथील चौदा शेतकऱ्यांच्या बोरवेलमधून तेराशे दहा फूट केबल अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. या गुन्ह्यात दर्यापूर येथील दिनेश चव्हाण आणि गोलू उर्फ सागर गुल्हाने यांना प्रथम अटक करण्यात आली. गजानन खरोडे, शेख वसीम, बिस्मिल्ला तार खरेदी करणारे अध्यक्ष रघुनाथ पवार राहणार हिवरा, दर्शन गवई, राजू चव्हाण, वैभव नेवारे, संतोष सोळंके, हरीश हिंगणकर, सेशन सोळंके, विशाल चव्हाण आदी आरोपींपैकी बहुतांश आरोपी दर्यापूर तालुक्यातीलच असून त्यामुळे स्थानिक गुन्हे टोळी सक्रिय असल्याची शक्यता आहे.